नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत आणि बातमी आहे मुंबईमधून. मुंबईमध्ये मराठी तरुणावर पुन्हा अन्याय झाल्याचं पाहायला मिळालंय. मराठी तरुण मुलाखतीसाठी गेलेला असता नोकरीवर घेण्यास राधेश्याम कंपनीच्या मालकानं नकार दिलाय. मुंबईतील मरीन लाईन येथील ही घटना आहे आणि मराठी पोरं आमच्याकडे कामाला सूट होत नाहीत
ये ये
मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देत आणि मराठी माणसं दोन दिवस करतात कामं आणि निघून जातात.
असं सुद्धा राधेश्याम कंपनीच्या मालकाचं म्हणणं आहे. मला मराठी येत नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला
आम्ही त्यांना
महाराष्ट्रामध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसाला नोकरी नाही देणार.
असंही मालकाने म्हटलेलं आहे कंपनीच्या. आणि हा सगळा प्रकार ठाकरेंच्या शिवसेनेकडे आला असता ठाकरेंच्या
नाही, बैठने का क्या है इसमें?
आप जानते हैं,
शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांनी व्यापाऱ्याला जाब सुद्धा
हा, म्हणजे संतोष दादा मी ओळखतो तुम्हाला, म्हणजे
अरे पण आता त्यांनी काय
विचारलाय.
ये भी मराठी है.
बोलले?
मी पण मराठी.
तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही, त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला.
नहीं, ये कौन है?
हे इकडे काय बोलले तुला?
ये ये
मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देत आणि मराठी माणसं दोन दिवस करतात कामं आणि निघून जातात. आम्ही त्यांना
महाराष्ट्रामध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसाला नोकरी नाही देणार.
एक एक मिनट बैठो नहीं आप जानते हैं इनको?
नाही, बैठने का क्या है इसमें?
हा, म्हणजे संतोष दादा मी ओळखतो तुम्हाला, म्हणजे मी पण
अरे पण आता त्यांनी काय बोलले?
ये भी मराठी है.
मी पण मराठीच आहे, मी पण
अरे पण त्याला काय बोलले? इंटरव्ह्यूला आला होता तो.
बरोबर आहे.
हेच नाही,
तीन मुलांचे बायोडेटे मराठी मुलांचे बाजूला टाकले त्यांनी.
नहीं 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 ऐसे नहीं बात हुई है भाई साहब, पहले बात
नाही, माझा मी मी पण मराठी आहे, मी पण हाय स्टाफ आहे.
अरे पण आता आता
नाही, इंटरव्ह्यू मध्ये काय झालं ना, इंटरव्ह्यू मध्ये काय होतं ना, मला नाही माहिती.
हे होते, या मॅडम होत्या, या मॅडम होत्या.
मी काय म्हणत तुम्हाला
मग मराठी माणसाला तुम्ही असं कसं काय करू शकता मराठी
नहीं नहीं, एक मिनट.
ते हे बोलले.
मुलांना?
नाही.
तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही, त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला.
नहीं, ये कौन है?
हे.